काय मग मित्रांनो, बनवायची काही केळफूल भाजी? त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, जोपर्यंत केळ फुलाच्या पाकळ्या निघतात त्या पाकळ्या सगळ्या काढून घ्या आणि त्याच्यामध्ये फक्त प्रत्येक पाकळीतून त्या दोन पाकळ्या काळ्या पाकळ्या काढून टाकायच्या आणि सगळ्या पाकळ्या त्या ताटलीत दिसत आहेत त्याप्रमाणे काढून घ्यायच्या. त्यानंतर मित्रांनो, जो माझ्या हातात जो कोवळा कोवळा कांदा दिसतोय तो चांगला बारीक कापून घ्या, एकदम बारीक. तुम्ही बघू शकता हा खूप कोवळा कांदा आहे आणि तो कोवळा कांदा एकदम छान पद्धतीने बारीक बारीक कापून घेऊ. अशा प्रकारे आपण सगळेच त्याचे बारीक बारीक फोड करूयात आणि तिकडून ताटलीत ठेवलेल्या त्या पाकळ्या त्यांचे पण असं बारीक बारीक फोड करूया. ह्या सगळ्या फोडी झाल्यानंतर यांना पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थितरित्या धुवायचे आहे, कारण जो काळवटपणा आहे तो याच्यात निघून जाईल. कापताना तुम्ही बघू शकता की मी एकदम बारीक करत आहे त्याला, कारण जाळ जर ठेवलं तर ते लवकर शिजत नाही. तुम्ही हे सगळी प्रोसेस बघू शकता की आपले आता चांगली भाजी कापून झाली. त्यानंतर समोर आपण सगळी भाजी पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे धुवून काढू. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील, नवनवीन भाज्या तुम्हाला बनवता येतील आणि तुम्ही उपाशी मरणार नाही म्हणजे नाही. चॅनलचं नाव लक्षात असू द्या, अननोन कुक शेफ किंवा chef cook one nine six nine. मित्रांनो, थोडं मीठ घ्या आणि मिठामध्ये चांगल्या पद्धतीने आपली केळफूल भाजी जी आपण बारीक केलेली आहे चांगल्या पद्धतीने धुवून घ्या. तुम्ही बघू शकता की अशी चांगल्या पद्धतीने ती भाजी मी धुत आहे. त्यामध्ये धुतल्याने केळीचा जो थोडाफार तुरटपणा आहे तो निघून जाईल. आपण छान पद्धतीने ती भाजी धुवून घेतलेली आहे. आता आपण मसाल्याची तयारी करू. आपले कांदे जे करतात नेहमीच वांदे करत नाही, चांगले मस्तपैकी कांदे तुम्ही कट करून घ्या. एका व्यक्तीला दोन कांदे त्या हिशोबाने तुम्ही भाजी जशी बनवत असाल तसा तो कांद्यांचा हिशोब घ्या आणि चांगल्या पद्धतीने कांदे पण बारीक करून घ्या. आपल्याला तशीही कांदे आणि भाजी भाजी आपल्याला कोरडी बनवायची आहे, त्यामुळे आपण कांद्याची फोड थोड्याफार लहान मोठ्या झाल्या तरी चालतील. जर आपल्याला रस्सा भाजी बनवायची असली तर आपण नेहमीच एकदम बारीक कटरने त्यांना कापून घेतो, जेणेकरून त्या भाजीमध्ये आपला कांदा मस्तपैकी शिजेल. तसंही आता हा कांदा मस्तपैकी शिजेल, त्यामुळे आपल्याला काही काळजी नाही आहे. तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारे कढई ठेवली आहे, तेल मस्तपैकी त्यात टाका, तुम्हाला जशी वाटेल तसं कमी जास्त तुमच्या प्रमाणात.
मित्रांनो, आपण तेल वाचण्यासाठी आपण नेहमीच पहिले थोडा कांदा होऊ देतो आणि त्यानंतर तेल टाकतो. ती पद्धत चांगली आहे, तेल बऱ्याच प्रमाणात वाचते. आणि दुसरी गोष्ट की जास्त तेल खाणं हे शरीराला हानिकारक आहे. चांगल्या पद्धतीने तुम्ही बघू शकता की कांदा आपला होत आहे. त्यानंतर आपण वेगवेगळे म्हणजे कमी मसाले वापरतो, ते पण मसाले आपल्याला गांजत नाही, आपल्याला त्रास होत नाही, असेच मसाले आपण नेहमी वापरतो. कांदा चांगला झालाच पाहिजे, नाहीतर काय होईल, कांदा न झाल्याने आपली भाजी अशी कचर कचर लागेल त्याच्यात. तुम्ही मागचे व्हिडिओ बघून घ्या, आपण नेहमीच कांदे असे चांगल्या पद्धतीनेच होऊ देतो. आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. आणि मागच्याही रेसिपी तुम्ही बघून घ्या, आपण वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या भाज्या बनवलेल्या आहेत, चिकन मटन चांगल्या लज्जतदार बनवलेल्या आहेत. त्यानंतर आपण भेंडी मसालाही मस्तपैकी बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता की मी कांदा लसूण मसाला अंबारीचा एकदम कमी वापरला आहे. त्याच्यानंतर तिखट चवीप्रमाणे थोडंच तिखट वापरायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता जिंजर का गार्लिक पेस्ट थोडीफार मी टाकली आहे. त्यानंतर आपला धनिया पावडर मस्तपैकी थोडासा मसाला घेतला आहे, सब्जी मसाला, जेणेकरून आपल्याला त्या भाजीची टेस्ट चांगली होईल. एकदम आता प्रमाणामध्ये मसाले आपले झालेले आहेत, याच्यामध्ये आपल्याला वरून काही जास्त टाकायचं काम नाही आहे. त्यानंतर हे मसाले चांगल्या प्रकारे हलवून घ्या आणि वाफ वाफेवर या भाजीला होऊ द्या, जेणेकरून पाणी त्याला थोडंफार सुटेल आणि मस्तपैकी आपली भाजी होईल. फ्लेम एकदम कमी करून टाका आणि दहा ते पंधरा मिनिटापर्यंत मस्तपैकी याला होऊ द्या. थोडंफार काढत जा झाकण आणि हे करत जा, जेणेकरून आपली भाजी ही खाली तळाला लागली नाही पाहिजे. तुम्ही बघू शकता की आता मसाले चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये मिक्सचर झालेले आहेत, पण मजा मसाले शिजले पाहिजेत, कारण जर मसाले शिजले नाही तर आपल्याला पोटाचे विकार किंवा पोटाचा त्रास होईल. त्यामुळे मसाले शिजू द्या. थोडं तेल मी वाढवतोय, थोडं असं वाटते की तेल कमी पडतंय, मी तेल वाढवलं आहे. त्यानंतर कोथिंबीर होता आपल्याकडे थोडा टाकला आहे आणि असं छान पद्धतीने आपला भाजीचा कार्यक्रम होत आहे. मित्रांनो, बॅचलर लोकांसाठी हे व्हिडिओ फार गरजेचे आहेत, कारण ते लोक बिचारे उपाशी मरतात, पण असे व्हिडिओ त्यांनी जर बघितले तर ते उपाशी मरणार नाही, कारण कमी वेळेत तुम्ही असे चांगले चांगले रेसिपी बनवून खाऊ शकतात. अंडा ऑमलेट झालं, अंडा भुर्जी झालं, असे नवीन नवीन व्हिडिओ आपण आत आत टाकलेले आहेत, ते पण तुम्ही बघून घ्या. आणि जे नवीन रेसिपीज आहेत त्या पण आपण असे टाकत राहतो. मी बघा फ्लेम कमी करत आहे आणि झाकून ठेवत आहे, जेणेकरून वाफेवरच आपली भाजी चांगल्या पद्धतीने शिजून जाईल.
मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून हा व्हिडिओ टाकायचा राहिला होता आणि मधात दिवाळीचा जो कालावधी होता त्यामुळेही आपले बरेचसे व्हिडिओ आलेत नाही. याच्यानंतर आपले बरेचसे व्हिडिओ येतील, त्यासाठी तुम्ही एकच करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र असे व्हिडिओ बघतील आणि नवनवीन अशा रेसिपीज बनवतील आणि खातील. एकट्या माणसाला किंवा एकट्या व्यक्तीला हे सोयीस्कर असे आपण मेनू बनवतो, कारण बाहेर राहणारे खूप विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांना त्या मेनू पटत नाही मेसचा किंवा डब्याचा. त्या दिवशी तुम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला जो आवडतो मेनू तो तुम्ही बनवू शकता आणि त्याचा आस्वाद घेऊ शकता. व्हेजवाल्यांसाठी आपण एक चांगला गुलाबजामुनचा मेनू टाकलेला आहे, तो पण उत्तम झालेले आहेत आपले गुलाबजामुन. त्यांनीही तो व्हिडिओ बघा आणि त्याचा आनंद घ्या, म्हणजे तो व्हिडिओ बघून तसे हे बनवा. तसा आपल्या चॅनलला बऱ्याच प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला आहे आणि कमी दिवसात आपले बरेचसे सबस्क्रायबर वाढलेत. असेच सबस्क्रायबर वाढले पाहिजेत, जेणेकरून मला पण हर्ष होईल की मी असे नवनवीन व्हिडिओ बनवेल आणि ते या चॅनलवर पोस्ट करेल. मित्रांनो, धन्यवाद पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन.